बाळूमामांनी सांगितलं श्रावणात काय करावं आणि माझं नशीबच बदलून गेलं. खरा अनुभव. श्रावण महिन्यात बाळूमामांनी सांगितलेलं एक छोटंसं पण गुप्त उपाय माझ्या आयुष्यात असा बदल घडवेल असं मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता. एका साध्या दिवशी श्रद्धेने केलेल्या या उपायामुळे माझं नशीब अक्षरशः बदलून गेलं. दुःखाच्या ढगांवरून आनंदाचा वर्षाव झाला आणि प्रत्येक क्षण चमत्कारिक बनला. तुम्हीही हा खरा अनुभव ऐकला तर श्रावणात बाळूमामांनी सांगितलेलं हे गुप्त रहस्य तुमच्या आयुष्याला नक्कीच नवीन दिशा देईल. माझं नाव अजित, एक सर्वसामान्य माणूस ज्याचं आयुष्य रोजच्या अडचणींनी भरलेलं होतं. नोकरी गेली, कर्ज डोक्यावर, बायकोचं आरोग्य ढासळलेलं, मुलीचं शिक्षण थांबलं आणि घरात सतत वादविवाद. श्रावण महिना सुरू होणार होता आणि त्या काळात एक दुपारी मी बाळूमामांच्या मंदिरात गेलो. माझ्या डोळ्यात अश्रू होते, गोंधळलेलं मन आणि एकच विचार, आता काय? तेव्हा मंदिरात बसलेल्या एका वृद्धानं मला थांबवलं. तो माझ्या डोळ्यात पाहत म्हणाला, श्रावण महिना आहे. बाळूमामांनी सांगितलंय, जे खरं मनापासनं साधना करतात त्यांचं नशीब बदलतं. मी विचारलं, पण काय करावं? तो शांतपणे म्हणाला, रोज बाळूमामांचं नाव घ्यायचं, कुणालाही त्रास द्यायचा नाही आणि शक्य तितकी सेवा करायची. काहीही मोठं नाही, फक्त मन शुद्ध. त्या रात्री घरी आलो, बायकोला सांगितलं. ती सुरुवातीला हसली, पण मी ठाम होतो. आपण सगळं गमावलं होतं, आता हरवण्यासारखं काही नव्हतं. दुसऱ्या दिवशी पहाटे उठलो, पाणी घेऊन बाळूमामांचा फोटो समोर ठेवला, डोळे मिटले आणि 108 वेळा मनाकसनं जप केला, ओम श्री बाळूमामा नमः. पहिला दिवस गेला, काहीच झालं नाही. दुसरा दिवस, तिसरा, सातवा, काहीतरी बदल होतोय पण दिसत नव्हतं. फक्त मन शांत वाटायचं. आठव्या दिवशी मुलगी मला हसून म्हणाली, बाबा, तुला वाटतंय ना आता घर थोडं मोकळं झालंय? मी तिच्याकडे बघून फक्त डोकं हलवलं. खरंच भांडणं थांबली होती. बायकोची तब्येत थोडं सुधारली होती. त्या रात्री पहिल्यांदा आम्ही तिघं जेवताना हसलो. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी एक जुना मित्र भेटला. म्हणाला, अजित, मला माझ्या ऑफिसमध्ये एक विश्वासू माणूस हवा होता. तुला आठवलं. काम आहे थोडं कमी पगाराचं, पण सुरुवात होईल. मी न विचारता हो म्हटलं. ते काम स्वीकारलं. संध्याकाळी घरी आलो, हातात प्रसाद घेतला आणि बाळूमामांपुढे बसलो. मामा, तुला काहीही लपवायचं नाही. हे काम तू दिलंस, मी आता रोज तुला आठवणार आहे. त्या दिवसापासनं प्रत्येक गोष्ट शांतपणे घडत गेली.
बायकोनं तिच्या आरोग्याची काळजी घ्यायला सुरुवात केली. मुलीनं अभ्यासात लक्ष द्यायला सुरुवात केली आणि मी रोज सकाळी आणि रात्री फक्त 5 मिनिटं बाळूमामांचे नाव घेत राहिलो. एकदा बाजारात एक वृद्ध सायकलवरून धडपडले. लोक पाहत होते पण पुढे जात होते. मी धावत गेलो, त्यांना उचललं. ते फक्त म्हणाले, बाळूमामाचं नाव घेतोस का? मी थक्क झालो. म्हणालो, हो. त्यांनी डोक्यावर हात ठेवला आणि गेले. त्या रात्री मला स्वप्न पडलं. बाळूमामा पांढऱ्या घोड्यावर बसले होते. हात पुढं करून म्हणाले, अजित, तू माझं ऐकलंस, आता मी तुझ्यावर आहे. त्या आठवड्यात बायकोच्या तब्येतीचं कारण कळलं. काही फार गंभीर कारण नव्हतं. ती लवकर बरी झाली. मुलीला शिष्यवृत्ती मिळाली. माझं काम हळूहळू प्रोजेक्टवरून नोकरीत बदललं. पगार वाढला. घरात हसणं परत आलं. आम्ही काही मोठं केलं नव्हतं. फक्त बाळूमामांचं नाव घेतलं, भांडण टाळलं, सेवा केली. एकदा एका गरिबाला पाण्याची बाटली दिली आणि दुसऱ्या दिवशी माझं एक कर्ज माफ झालं. हे चमत्कार नाहीत, हे विश्वासाचं फळ होतं. बाळूमामा सांगतात, श्रावणात मन शुद्ध ठेवा, राग, द्वेष, अहंकार झटकून द्या, नाव घ्या आणि सेवा करा. मी सगळं पाहतो. आजही मी दररोज पहाटे उठून त्यांचं नाव घेतो. माझं आयुष्य बदललं आहे. नशीब नव्हतं, कृपा होती. तुमच्यासाठी एक विनंती, जर आयुष्यात अडचणी असतील, रात्र अंधारलेली असेल, आशा हरवलेली असेल, तर एकदा श्रावण महिन्यात बाळूमामांचं नाव मनापासनं घ्या. संशय नको, अपेक्षा नको, फक्त श्रद्धा ठेवा. बघा, तुमचंही आयुष्य बदलू शकतं. जय बाळूमामा की जय. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करून लिहा, जय बाळूमामा.